नमस्कार, मी पूनम. न्यूजअनकटमध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. नाटक, चित्रपट, दूरचित्रवाणी, मालिका आणि रंगमंची आविष्कार अशा सर्व माध्यमात यशस्वी संचार करणारे प्रसिद्ध संगीतकार आणि गायक राहुल घोरपडे यांचे अल्पशा आजारानं निधन झालंय. राहुल घोरपडे हे सकाळचे माजी संपादक बाबासाहेब घोरपडे यांचे नातू आणि केसरीचे माजी संपादक चंद्रकांत घोरपडे यांचे पुत्र होते. राहुल घोरपडे यांच्या पार्थिवावर आज सकाळी वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. संगीत, नाट्य, चित्रपट क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीवेळी बाळाभाऊंनी आमचं ऐकलं नाही, परंतु पक्षाच्या शिस्तभंग समितीकडे तो विषय जाईल आणि त्या ठिकाणी याबाबत निर्णय होईल, असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. वडगाव येथे एका खासगी कार्यक्रमानिमित्त ते आले असताना बावनकुळे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत बाळा भेगडे यांनी महायुतीच्या उमेदवाराविरुद्ध काम करीत मावळ पॅटर्न राबविला आणि अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांना प्रचार केलाय. पालिकेच्या वतीने इयत्ता 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या शैक्षणिक अर्थसहाय्य योजनेसाठी आतापर्यंत 13,638 अर्ज आलेत. छाननीमध्ये 11,000 विद्यार्थ्यांचे अर्ज पात्र ठरलेत. संबंधित विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात लवकरच रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार असून या योजनेसाठी सर्व अर्ज करण्याची 31 जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली आहे. बेंगलोर महामार्गाच्या पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील वाकड, पुनावळे, ताथवडे परिसरातील रस्त्याची दुरुस्ती करण्यात येणार आहे आणि या दोन्ही कामांसाठी एकूण 1 कोटी 20 लाख रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे. या भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक रहदारी आहे. हिंजवडी IT park तसेच महामार्गावर जाण्यासाठी या मार्गाचा वापर केला जातो, पण या रस्त्यावर पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात खड्डे पडतात आणि पाणी साचून वाहतूक कोंडी होते. त्यामुळे वाहन चालकांची मोठी गैरसोय होत असून रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी 1.25 कोटींची वर्क ऑर्डर दिली गेली आहे. Maharashtra राज्य परिवहन महामंडळाकडून पुणे विभागाच्या ताफ्यात येत्या वर्षभरात 200 इलेक्ट्रिक बस येणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर पूर्वीपेक्षा जास्त बस चार्जिंग करण्यासाठी चार्जिंग स्टेशनची क्षमता वाढविण्याचा निर्णय घेण्यात आलाय. प्रस्तावित स्वारगेट दापोडी चार्जिंग स्टेशनवर एकाच वेळी 36 बस चार्ज होणार असून त्यामुळे प्रवाशांना ताटकळत उभं राहावं लागणार नसल्याचं सांगण्यात आलंय. नरे गावातील रस्त्यावर वाहणाऱ्या ड्रेनेजची कामं सुरू आहेत. ड्रेनेजची कामं सुरू असल्यानं रस्ते काही ठिकाणी बंद केलेत. या भागात शैक्षणिक संस्था आहे तसेच खासगी कंपन्या आहेत. विद्यार्थी वाहतूक करणारी वाहनं या परिसरातून जातात. दरम्यान ड्रेनेजचे कामं सुरू असल्यानं रस्ते काही ठिकाणी बंद केल्यानंतर दुचाकीस्वार मिळेल त्या रस्त्याने दुचाकीवरून रस्ता शोधत बाहेर पडत असतानाच दुचाकी गाडी उलटली आणि गाडीसहित व्यक्ती ड्रेनेजमध्ये पडला. किरकोळ जखमी झालेल्या दुचाकीस्वाराला आणि गाडीला स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आलं. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना चांगलंच दिसतंय.
आळंदी रस्त्यावर देहू फाट्यानजीक भरधाव डंपरने पायी चालणाऱ्या महिलेला धडक दिली आणि या अपघातात एका वृद्ध महिलेचा मृत्यू झालाय. देहू फाट्यानजीक ही घटना घडली असून विठाबाई बबन साळुंके असे अपघातात ठार झालेल्या वृद्ध महिलेचं नाव आहे. मात्र अपघातानंतर संतप्त नागरिकांनी घटनास्थळी थेट रस्त्यावर ठिय्या आंदोलन केले. मकर संक्रांतीत पतंगबाजीसाठी छुप्या पद्धतीने नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या 5 जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. सहकार नगर, चतुर्शृंगी विश्रांतवाडी, वारजे, मार्केट यार्ड भागात ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले असून 36,820 रुपयांचा मांजा जप्त करण्यात आलाय. पुणे कनेक्ट मध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.